तुझ्यासाठीच करतोय ना, तुला चालतंय की नाही?
चला पट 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 जॉईन व्हायला, कमेंट्स करा. झालं का जेवण? आमचा ती टूब दे ग पांढरी, माझी ते ह्याची नाईटवरची.
कुठं कुठं आहे?
ते टेबलवर ड्रॉवरमध्ये बघ.
मग जायला पाहिजे.
हॅलो, हाय मधुकर का होळी. हाय मॅडम, जेवण झालं का नाही? हो झालं दादा, तुमचं झालं का जेवण? पाटील दादा, तुमचं जेवण झालं का? हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं live व्हिडिओमध्ये. मधुकर दादा, जेवण झालं माझं, तुमचं झालं का? कुठून बोलताय? काय आहे संपले वाटतं. कुठून बोलताय? नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. प्रमोद दादा काय म्हणतायत?
गेवराई तालुका. तुम्ही कुठून? मी कराडमधून बोलते दादा. संजय दादा, स्वागत आहे live मध्ये. <clears throat> जेवण झालं का? दाल भात लोणचं. हा, कोण नाही कोणाचं. जेवण झालं का संजय दादा? Hello, hi. Channel like करा, सबस्क्राईब करा. 22 जण बघतायत. लाईक्स वाढले पाहिजेत. पटापट लाईक करा. एकच लाईक आहे. हो का? अच्छा. संजय दादा म्हणतात नाही ताई, ड्युटीवर आहे. रात्रीच्या लाईव्हला नव्हता संजय दादा तुम्ही. ताई, लाईक केले 2 नंबरला. Thank you so much, धन्यवाद. चला, कमेंट करा पटपट. आपले लाईक्स वाढले पाहिजेत. 18 जण बघतायत, खाली उतरा. पटापट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मांजरीन पण बसले.
हम्म.
कमेंट्स करा. लाईक्स वाढले पाहिजेत. आपण पहिल्यांदाच दुपारचा live घेतलाय, लाईक वाढले पाहिजेत. पटपट लाईक्स करा.
एका इकडे बघ, चार्ली बशी जाऊन बसले ते आता खेळणार.
इथं मेल्यागतच पडलंय माझं.
नेटकर दादा, स्वागत आहे तुमचं live मध्ये. कशी आहात तुम्ही? मी बरे आहे, तुम्ही कसे आहात? जेवण झालं का? कुठून बोलताय? आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. चला पटपट जॉईन व्हा, कमेंट्स करा, कमेंट्स करा. आणू ती बाहेरची जीन्स आण, तिथे टाकले ती चारलेला ती आणून टाक की तिथं.
का? असू दे.
अगं टाक की आणून, आणून टाक तिथं. चला लाईक्स करा, लाईक करा. कमेंट थांबलेत, कमेंट करा, पटपट कमेंट्स करा. वरचे 11 जण आले, उतरा, लाईक्स करा, पटापट लाईक करा.
तुला काय तुला चार्ली उडतोय तिला त्याच्यावर पोटावर पाय.
कमेंट्स करा, कमेंट दिसत नाहीत, पटपट कमेंट करा.
लाईक्स करा, लाईक्स करा, लाईक वाढू द्या. पट पट पट. नको की आणू अगं, राहू दे.
काय?
वड त्याला मागे.
मी काय केलेलंच नाही, ते चाललंय इकडं.
तो दरवाजा गेला टीव्हीकडे आहे का?
हो का? तो मुततो का तुझ्या अंगावर?
ठेवू त्याच्या. झोपलेलं चांगलं बाहेर गेले तो. <laughs> आणि मांजरीन बघ की झोपतच त्याला चंपा मारत्या <laughs> तोंडाला. डोळं झाकले त्याने झोपतच हे करते. कमेंट करा, कमेंट करा, पटपट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तो आलं खाली. इकडे इकडे. त्याला का <laughs> तो आलं, त्याला पण मजा वाटते.
लय चॅटिंग करते ते.
वड. <laughs> काय करायचं, चांगली पक्की यारी दोस्ती झाली हा. वड <laughs> नक्क्याने.
तिकडं जायचं. तिकडं काय आहे तुझं? काय होतंस तिकडं तू? कशाला? कुत्रे.
तिला पण गंमत वाटते ग त्याच्यावर खेळायला. ती म्हणते कोण नाही त्याच्यावर खेळायला.
म्हशीच्या पुढे टाकू का?
रात्रंदिवस बांधून असतोय सारखा. चला आपण तर खेळूया. कमेंट्स करा. live बंद करू का मग?
कशाला?
कमेंट्स नाहीत.
उलट्या.
चला मी live बंद करते. आता जाणार बघा. बघा आता. बाहेर जायचं आहे का? जाऊ दे, जाऊ दे.
आवाज निघतो का पण तिचा? किती वाजले जाऊन?
हां.
किती वाजले?
अगं घालव बाहेर.
गेली की.
चारले बघ.
किती वाजलेत?
किशोर दादा, स्वागत आहे तुमचं live मध्ये. झालं का जेवण? हो झालं. तुमचं झालं का? कुठून बोलताय? नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा. गुजरात काय?
पावणे किती मिनिटं आले?
मराठीमध्ये कमेंट करा.
किशोर दादा, नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, लाईक करा. कुठून बोलता तुम्ही? तुमचं जेवण झालं का? स्वागत आहे तुमचं live मध्ये. चला, कमेंट करा. का गप्प झालाय? बीड जिल्ह्यात धारूर तालुका, धारूर तालुक्यात खानापूर. अच्छा, जेवण झालं का तुमचं? नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. अरे, कमेंट्स करा की, कमेंट्स का थांबलेत?
किशोर दादा, जेवण झालं का तुमचं? कदम, स्वागत आहे तुमचं कदम दादा live ला. कुठून? मी कराडमधून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? जेवण झालं का तुमचं? चॅनलला आपल्या लाईक करा, सबस्क्राईब करा. पंकज चौधरी, हाय, कसे आहात सर्व? सातारा, हो का? आमचे शेजारी आहे म्हणा तुम्ही. जेवण झालं का तुमचं कदम दादा? सज्जनगड, सातारा. अच्छा. काश्मीरमधून बोलते. पंकज दादा, जेवण झालं का तुमचं? आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. पंकज दादा, कुठून बोलताय तुम्ही? हो, माझं पण जेवण झालं. आपण काय करता? मी गृहिणी आहे. पंकज दादा, मी जळगाव. अच्छा.
चला, लाईक वाढू द्या आपले पटापट. पंकजदा, तुमचे मिस्टर काय काम करतात? किन्नर आहेत दादा, ट्रकवरती किन्नर आहेत. इकडे इकडे यप्स. काळी, इकडे या. ये इकडं, इकडे या. ये इकडे, इकडे. ओके. तुम्ही काय करता दादा जॉब? मराठीमध्ये कमेंट करा. मराठीमध्ये कमेंट करा. चला, लाईक्स वाढू दे आपले. सहाच लाईक आहेत, लाईक्स वाढू द्या. पटपट पट लाईक करा. कमेंट्स थांबल्यात, मी live बंद करू का?
जे कोणी नवीन आहे त्याने आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. पटापट कमेंट करा. काली काली. जेवण झालं का सर्वांचं? कमेंट्स करा, पटपट कमेंट करा. 19 जण बघतायत, कमेंट्स करा, चॅनल लाईक तरी करा. पटापट आपले लाईक्स वाढले पाहिजे चॅनलचे. चला कमेंट करा लवकर. कमेंट्स थांबल्यात, कमेंट्स करा. चला आता अर्धा तास झालेला आहे, मी आता live बंद करते. कमेंट्स पण थांबल्यात, कमेंट्स येत नाहीत. एवढे 12 जण बघतात पण लाईक्स नाही चॅनल आपल्या, कमेंट्स नाहीत. <clears throat> बंद करू का live? लाईक्स करा, लाईक्स करा, चॅनलला लाईक करा. जेवण झालं का सर्वांचं? कमेंटमध्ये सांगा. कमेंट्स करा पटपट. कोणीच कमेंट करत नाही, कमेंट करा. लाईक्स वाढले पाहिजेत आपले. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला सपोर्ट करा प्लीज. झाला की अर्धा तास, 2 मिनटं बाकी आहेत. चला कमेंट करा पटपट. आता मी live बंद करणार आहे. 2 मिनिटात मी live बंद करणार आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
चला पटपट कमेंट करा, मी live बंद करणार आहे आता 2 मिनिटात. चॅनलला लाईक करा. चला बाय.